शहर, मुलुंड, भांडूप, पनवेल, तळोजा आणि उरण सारख्या जोमाने शहरीकरण होत असलेल्या क्षेत्रात अडानी इलेक्ट्रिक लिमिटेड या कंपनीसाठी वीज वितरण परवान्याबाबत निर्णय होणार असल्याच्या आशंकांमुळे सर्वसामान्य जनतेची व्यथा जाणून प्रशासनाने घेतलेला निर्णय रद्द करावा, यासाठी ठाणे शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने निषेध आंदोलन महावितरण कार्यालयासमोर करण्यात आलं. खाजगीकरणाची प्रक्रिया त्वरित थांबवावी, वीज सेवा जनतेच्या हितासाठी सार्वजनिक स्वरूपातच राखली जावी, तसंच स्मार्ट आणि प्रीपेड मीटरच्या लावण्यात येणाऱ्या योजनेच्या विरोधात या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं. ठाणे शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं.
संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश विकायला काढलेला आहे. हे अलिबाबा और 40 चोर आणि ही तीन माकडं जी आहेत केंद्र सरकारची या महाराष्ट्रातली, यांनी संपूर्ण महाराष्ट्र विकायला काढलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून MSEBचं खाजगीकरण करतायत, अडाणीला देतायत. MSEBवरती मध्ये 1 लाख कर्मचारी आहेत महाराष्ट्रात, तेही आज लाक्षणिक संपावरती आहेत. त्यांच्या सर्व कुटुंबांवरती जवळजवळ 5 ते 7 लाख लोकांवरती उपासमारीची पाळी आहे. हे ठाणं संपूर्ण खाजगीकरणाच्या माध्यमातून MSEB हे ठाणं गुजरातच्या अडाणीला द्यायला काढलेलं आहे. थोड्या दिवसांनी येऊन या ठिकाणी ते आमची नावंसुद्धा गुजरातमध्ये घ्यायला लावतील, आम्हाला विचारतील केम छो विक्रांत भाई कैसे छे, गुजरात में आऊ छे. तर त्यामुळे मराठी माणूस संपायला निघालेला आहे आणि म्हणून मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी, या बेरमशाहीच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आम्ही हा go back Simon, go back चले अडाणी, चले जाओ अडाणी हा महात्मा गांधींनी दिलेली ही स्लोगन्स आम्ही, या लाला लाजपतरायनी दिलेली ही स्लोगन्स आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे.
प्रत्येक गोष्टीचं कशा पद्धतीने खाजगीकरण चाललेलं आहे. पोर्ट असतील, एअरपोर्ट असतील, सर्व गोष्टी या अदानीला विकल्या जात आहेत. महावितरण ही सरकारी कंपनी आहे, त्यामुळे ती लोकांच्या नियंत्रणाखाली आहे. परंतु ज्यावेळी याचं खाजगीकरण होईल की लोकांचा अधिकार त्या ठिकाणी राहणार नाही. आणि आधीचा अनुभव बघता ज्याप्रमाणे मुंब्र्यामध्ये असेल, भिवंडीमध्ये असेल, ज्या पद्धतीने खाजगीकरण झालं आहे, टोरंटच्या माध्यमातून झालं असेल, अदानीच्या माध्यमातून झालेलं आहे, अक्षरशः लोकांच्या दरवाजामध्ये त्या ठिकाणी बाउन्सर्स उभे केले जात आहेत आणि भरमसाठ दर हे विजेचे या ठिकाणी वाढलेले आहेत आणि तशी वेळ या ठिकाणी येऊ नये. आणि दुसरी गोष्ट अशी की प्रीपेड मीटर की त्या वीज मंडळाच्या याच्यामध्येच कायद्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की कुठलं मीटर बसवायचे, बसवून घेण्याचा अधिकार हा नागरिकांचा आहे, परंतु त्यांना नागरिकांना तशा प्रकारचा अधिकार न देता डायरेक्ट जाऊन त्यांचे मीटर त्या ठिकाणी बदलले जात आहेत. त्यामुळे जे MSEBच्या खाजगीकरणाच्या विरोधात आणि जे मीटर या ठिकाणी प्रीपेड मीटर त्या ठिकाणी लावले जातात त्याच्या विरोधात काँग्रेसने आज हे आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे.